सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ज्याने ज्याने प्रकट दिन निमित्त स्वामींची मूर्ती घेतलेली आहे सगळ्यांच्या स्वामी माऊलींची पूजा करून तुम्हाला घरपोच पाठवण्याची व्यवस्था आम्ही करतोय. तसंच स्वामींची बघा ही 7 इंच मूर्ती आहे बुकिंगची. त्याच्यामध्ये बघा स्वामींची लोडवाली 5 इंचसुद्धा मूर्ती आहे. बऱ्याचशाच ताईंना स्वामी माऊलींची 5 इंच मूर्ती हवी होती, तर ह्याच्यामध्ये बघा 5 इंच स्वामी माऊलींची मूर्ती आहे. ज्या ताईंना 5 इंच हवी आहे त्यांनी अगदी 5 इंच ऑर्डर करा. तसंच भरपूरशा ताईंना महालक्ष्मीचा फोटो फ्रेम हवी होती, तर महालक्ष्मीचा सुद्धा फोटो फ्रेम आपल्याकडे बसलेले महालक्ष्मी, जसं की कमळ आसनावरती विराजमान असणाऱ्या माता लक्ष्मी ज्या आहेत अशी फ्रेम आपल्याकडे उपलब्ध आहे. तर तुम्ही बघू शकता धनाचा वर्षाव करणारा माता लक्ष्मीचा हा फोटो आहे. गजांत लक्ष्मी धनाचा वर्षाव करतायत. तसंच कमळावरती आईसाहेब, कमळ पद्मासनावरती आईसाहेब विराजमान आहेत असा हा फोटो आहे. तर गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती बऱ्याचशाच ताईंचं बुकिंग आहे. तसंच बऱ्याचशाच ताईंनी महालक्ष्मीच्या फोटोंची ऑर्डर दिलेली आहे. तर तुम्हाला सर्वांना, बरेच लोकांना रिप्लाय मिळत नाही आहे, तर माफ करा, कारण काय होते ऑर्डर खूप चालू आहेत, प्रत्येकाला रिप्लाय मिळेल, थोडासा वेट करा, कारण प्रत्येकाला रिप्लाय देण्याचं काम चालू आहे. कारण रिप्लाय उरकत नाही आहेत, पण तुम्हाला सर्वांना रिप्लाय लवकरच मिळेल, काळजी करू नका. रिप्लाय देत नाही असं ह्याचा अर्थ असा नाही आहे की तुम्हाला इग्नोर करतोय, कारण कसं आहे रिप्लाय द्यायला खूप मेसेजेस आहेत बरं का, त्यामुळे एका एकाला रिप्लाय दिला जाईल. तुम्हाला प्रत्येकाला पूजा साहित्य अगदी घरपोच मिळेल. तसंच बऱ्याच ताईंनी ही धूपदाणी घेतली, आपल्याकडे छोटेसे धूप घेत आहेत ताई, तर मिक्स धूप कोण त्यासाठी छोटीशी धूपदाणी. तर बघा प्रत्येक वेळेस पूजा करताना मी प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून पूजा करते, कारण त्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि देवापर्यंत आपली सेवा आपली पूजा नेहमी पोचते, तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. तर असे स्वामी माऊली आहेत, ताईंकडे जाण्यासाठी तयार झालेत, तर थोड्याच वेळामध्ये स्वामी निघतील. कुरिअर पॅकिंगचं काम चालू आहे. ज्यांना कोणाला प्रकट दिनसाठी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती स्वामी समर्थ माऊलींची मूर्ती हवी असेल, खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. तरी स्वामींची बघा 7 इंच मूर्ती आहे आणि ही 5 इंच मूर्ती आहे. त्याचबरोबर ह्या मूर्तीसाठी लागणारे 7 रंगाचे 7 वस्त्रसुद्धा आपल्याकडं तयार आहेत. ज्यांना स्वामींची मूर्ती आणि 7 रंगाचे वस्त्र जर घ्यायचे असतील, नवीन सेवेकरी असेल तर त्यांनीसुद्धा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आणि वस्त्र 7 रंगाचे घेऊ शकतात. स्वामींना घालण्यासाठी मोत्याची माळसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. तर असे स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्ती आहेत. आता 1 फूट मूर्ती तुम्ही शॉर्ट व्हिडिओला बघितली असेल, एकदम रेखीव कोरीव सुबक सुंदर जिवंत अशी प्रतिमा आहे स्वामींची 1 फूट, तीसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. तर हे आज स्वामींची सेवा केली, पूजा केली म्हणून एक व्हिडिओ बनवलेला आहे. बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही मोठ्याच ऑर्डरचा व्हिडिओ करता का? असं काही नाही, मला जसा वेळ भेटेल, जर इथं पॅकिंगचं काम असतं, माझ्याजवळ जर थोडाफार वेळ असेल तर मी पटकन व्हिडिओ करते ह्या पॅकिंगच्या ह्याच्यामध्ये येऊन, कारण प्रत्येकाचा व्हिडिओ बनवणं शक्य नाही आहे. त्यामुळे बघा मला वेळ असेल तेव्हा तेव्हा मी व्हिडिओ करत असते, ज्यांचं कोणाचं पॅकिंग चाललेलं आहे त्यांचं. तर ज्यांना स्वामींची मूर्ती वस्त्र हवे आहेत त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. असे स्वामी समर्थ महाराजांचे 7 रंगाचे, तुम्हाला जो कलर हवा त्या रंगाचे भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे वस्त्र तयार आहेत. तर तुमच्या साईजनुसार वस्त्र मिळतील.
या शंख होता ना शंख.
3 इंच मूर्तीसाठी सुद्धा तुम्हाला वस्त्र मिळतील.
शंखाचं रॅपिंग केलंय.
ज्या ताईंचे ऑर्डर होते त्यांच्या ऑर्डरचं बघा काम पूर्ण झालेलं आहे. गुढीपाडव्यासाठी ज्या ताईंनी तोडगा वगैरे ऑर्डर केला आहे त्यांचं सुद्धा काम चालू आहे, गुढीपाडवा तोडगा. त्याचबरोबर ही इचलकरंजीची मूर्ती आहे ताईंची, माझ्या मंदिरात आहे. 1 फूट मूर्ती आहे ही, जशी माझ्या देवघरामध्ये आहे तशी स्वामींची, त्यांची सुद्धा विधिवत पूजा झालेली आहे. तसंच बघा पूजा करताना तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण देवी देवता प्रसन्न होतात. तर हा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा बघताय मी अत्तर लावून लावलेला आहे. त्याच्यानंतर बघा हा 1 तास 10 मिनटं चालणारा 50 वातींचा हा डब्बा तुम्हाला मिळतो. अगदी हा सुद्धा तुम्ही आमच्याकडे ऑर्डर करू शकता. तर आजचा असा व्हिडिओ केला की तुम्हाला सर्वांनाच मूर्ती हवी असते, तर बऱ्याच ताईंचं मत असतं की ताई तुमच्या हातून पूजा करून द्या. त्यामुळे मी प्रत्येकाच्या मूर्तीची पूजा करण्याचा प्रयत्न करते, पण जसे जर कोणाची अशी आली तर असं वाईट वाटून घेऊ नका, कारण कसं असतं वेळ असेल तर ह्या सगळ्या गोष्टी करतो, कारण तुम्ही बघताय की आपल्याकडे काम खूप बिझी आहे. पण मी प्रकटदिन निमित्त जे मूर्त्या घेणार त्यांच्या सर्वांच्या मूर्तीची पूजा करूनच तुम्हाला मिळेल. तर ज्यांना पण स्वामींची मूर्ती हवी आहे, भारतात भारताच्या बाहेरसुद्धा कुरिअर सर्व्हिस उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी अगदी बिनधास्त बुकिंग करा. तुम्हाला अगदी घर बसल्या स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, स्वामींचं हिनातर, स्वामींची माळ, स्वामींची वस्त्र, कंता टोपी, सगळ्या वस्तू अगदी घर बसल्या पूजा साहित्य तुम्ही मागू शकता. तसंच आपल्या नॅचरल अगरबत्ती आहेत बघा, नॅचरल असे धूप आहेत, हे सुद्धा तुम्ही आपल्याकडं ऑर्डर करू शकता.
ते मला तो दुसरा टेप द्या ब्राऊन टाईप.
पूजा साहित्य सगळं तुम्हाला आपल्याकडे मिळतं. तसंच बघा देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी चंदन पावडर आहे, सगळ्या प्रकारचे धूपकोन आहेत, सगळ्या प्रकारच्या अगरबत्ती तुम्हाला मिळतात. तसंच ज्यांना ज्यांना ज्या ज्या प्रकारचे अत्तर हवेत, हिना, गुलाब, केसर, केवडा, मोगरा, चाफा, सगळ्या प्रकारचे सगळ्या फ्लेवर्समध्ये आपल्याकडे अत्तर उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवे त्यांनी अगदी ऑर्डर करा. तसंच बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाच्या वातीसुद्धा आपल्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. वस्त्र ज्यांना स्वामींचे हवे, आता काल वस्त्रांचा व्हिडिओ केला आहे, 1 फूट स्वामींच्या मूर्तीचे वस्त्र आहेत, 5 इंच आहे, 7 इंच आहे, अगदी पितळेचे 2.5 ते 3 इंच मूर्तीचे सुद्धा आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र उपलब्ध आहेत. वस्त्र भरपूर क्वांटिटीमध्ये आम्ही बनवून ठेवलेले आहेत आणि सगळ्या साईजमध्ये वस्त्र स्वामी समर्थ महाराजांचे आहेत. प्रत्येकाला रिप्लाय देण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे, प्रत्येकाला रिप्लाय मिळेल. कारण काय होतंय की आता गुढीपाडवा नवीन वर्ष चालू होतं, त्यासाठी तुपाच्या पंत्यांची ऑर्डर खूप जोरदार चालू आहे, सगळ्यांचं ऑर्डर चालू आहे, तर प्रत्येकाला रिप्लाय केला जाईल. खूप मोठे मेसेजेस आहेत, तर कोणाकोणाला रिप्लाय करायचं, पण रोज एका एकाला आपल्याला माहिती का, रोज बऱ्याच ताईंना आज ज्यांनी मेसेज केला त्यांना उद्या वगैरे तुम्हाला रिप्लाय मिळेल. कोणती काळजी करू नका. अगदी पूजा साहित्य घरपोच मिळेल. आणि ज्यांनी बुकिंग केलं आहे त्यांनी तर अजिबात टेन्शन घेऊ नका. बऱ्याच ताईंनी मेसेज केले की ताई आमची ऑर्डर निघाली का? तुमची ऑर्डर निघलीच असेल, तुम्हाला ऑर्डर मिळेल सुद्धा, फक्त थोडासा वेळ द्या, कारण आता हे सीझन चालू झाल्यामुळे थोडंसं आम्ही सर्वजण बिझी आहोत. पण ज्यांचं बुकिंग आहे त्यांना अगदी घरपोच मिळणार. ज्यांनी मेसेज केले त्यांनासुद्धा वेळेनुसार रिप्लाय मिळेल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ज्या ताईंची आहेत स्वामी ते सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर घरपोच मिळतील, काळजी करू नका. प्रकट दिन दिवशी तुम्ही स्वामींना छान अभिषेक घाला, स्वामींची प्राणप्रतिष्ठा करा. अगोदरच का मूर्ती मागवायची, कारण प्रकट दिनला भरपूर मूर्त्यांचं बुकिंग असतं, कारण तुम्हाला वेळेवरती मिळावी म्हणून आधीच बुक करून ठेवा. म्हणजे तुम्ही प्रकट दिन दिवशी स्वामींचा अभिषेक कराल, स्वामींची प्राणप्रतिष्ठा कराल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्यांना मूर्ती, वस्त्र, अष्टस्वामींचा अष्टगंध, स्वामींचं हिना अत्तर, स्वामींची मोत्याची माळ हवी असेल त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा.